हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला, welcome to the Infinity Academy. आजचं सेशन आपलं कंबाईन पूर्व परीक्षा नोव्हेंबरची जी एक्झाम आहे त्या संदर्भात काही मुद्दे डिस्कस करायचे आहेत रिगार्डिंग रिव्हिजन. आहे ओके. चला, सुरू करण्याच्या अगोदर आवाज येतो का सांगा मला. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? मग आपण सुरू करू. हॅलो हॅलो, चलो, पूर्व परीक्षा आणि त्याच्यामध्ये सब्जेक्ट इकॉनॉमिक्स. आणि आता आपला मार्कांचा एक एरिया आहे तो किती, फिफ्टीन क्वेश्चन, पंधरा मार्क जे विचारले जातात. त्याच्या संदर्भात इथून उरलेला कालावधी जो आहे तो कसा युटिलाइज केला पाहिजे त्याबाबत आपण काही मुद्दे डिस्कस करू. नाही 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 ठीक. बघा आता इकॉनॉमिक्स टार्गेट पंधरा क्वेश्चन. आणि आता जो ड्युरेशन इथून पुढे उरलेला आहे याच्यात तुम्हाला कुठले कुठले फॅक्टर विचारात घ्यावं लागेल. पहिल्यांदा मोस्ट इम्पॉर्टंट सिलेबस, त्याच्यानंतर पी वाय क्यू आणि सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर हा ठरेल बुक्स. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना? इथं कन्फर्मेशन द्या आवाजाचं. हॅलो हॅलो, ओके. आता हे सांगत होतो तुम्हाला सिलेबस, पी वाय क्यू आणि बुक्स हे तीन फॅक्टर महत्त्वाचे आहेत. आता होतंय काय, पूर्वपरीक्षेला आपला सिलेबस परत फारच म्हणजे एक दोन ओळीमध्ये मेन्शन केलेला आहे. त्याच्यामध्ये मग कुठले टॉपिक्स करायचे, कुठले स्किप करायचे आहेत, किंवा सिलेबसमध्ये मेन्शन केलेले टॉपिक जर कराल तर मग ते तेवढेच आहेत. इथे तुम्हाला दाखवतो पुढं आणि मग आपण एक एक मुद्द्याकडे येऊ.
ही बॅचबद्दलची इन्फॉर्मेशन आहे. मी ही इन्फॉर्मेशन सांगेल आणि मग आपण कंटिन्यू करू लेक्चर. कंबाईनची बॅच जस्ट आत्ता पाच ऑगस्टला सुरू झाली. इंटिग्रेटेड बॅच असेल पूर्ण, पूर्व, मुख्य आणि मुलाखत. टोटल ड्युरेशन हा आपला आठ महिन्याचा आणि ही आपली पूर्ण फॅकल्टी सब्जेक्ट वाईज. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टार्टपासून प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यूपर्यंत एक स्ट्रक्चर स्वरूपात जर जायचं असेल तर ही बॅच तुमच्यासाठी उपयुक्त आहे. विचार करा. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपात आहे. बॅचची वैशिष्ट्य, बेसिक सिलेबस तिथून सुरुवात. असं नाही की आलं आणि डायरेक्टली मग कुठला तरी टॉपिक घेतला वगैरे. कुठल्याही सब्जेक्टची एक रिक्वायरमेंट असते की तुम्ही तो बेस आधी क्लिअर करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर मग ॲडव्हान्स लेवलला जाणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा दोन स्टेजेस असतील. प्लस त्या त्या फॅकल्टीच्या आता आपलं बुक वेगळं राहिलं आणि मग क्लास नोट्स असतील त्या वेगळ्या मिळतील. इवन पी वाय क्यूचा सेट त्याच्यात मिळणार आहे. टेस्ट सिरीज मोस्ट इम्पॉर्टंट, त्याच्यासाठी वेगळी परत काही फीस किंवा हे करायची गरज नाही तुम्हाला. आणि अमित डहाणे सर यांची मेंटरशिप, म्हणजेच अभ्यासाच्या व्यतिरिक्त त्या सब्जेक्टच्या व्यतिरिक्त प्रिपरेशन स्ट्रॅटर्जी प्लॅनिंग काय असेल तर तुम्हाला अमित सर देतील. आणि लास्ट सगळ्यात शेवटी रिव्हिजन, एवढं सगळं झाल्यानंतर. सो हे पूर्ण पॅकेज आहे या इंटिग्रेटेड बॅचेसला, तुम्ही विचार करू शकता. Yes, so let start. आता मी जे तुम्हाला पॉईंट सांगितला होता त्यातला पहिला पॉईंट येतो सिलेबस. तुमचे काय डाऊट आहेत ना आपण शेवटी घेऊ, तुमचे सगळे प्रश्न शेवटी सॉल्व्ह करू. आधी मी काय म्हणतो ते एकदा क्लिअर करतो, ते ऐका तुम्ही आणि मग बघू आपण. सिलेबसला काय दिलेलं आहे, अर्थव्यवस्था, इकॉनॉमी, आणि याच्यात इथं हे टॉपिक आहेत, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, हे सगळे. याच्यात जो सांगायचा मुद्दा होता एल पी जी पॉलिसी, पंचवार्षिक योजना, आंतरराष्ट्रीय संघटना, हे टॉपिक कुठं मेन्शन केलेले आहेत का? त्याच्यानंतर महागाई, आर बी आय, हे टॉपिक कुठं मेन्शन केलेले आहेत का? चलन व पैसा, कर प्रणाली. आणि जर मेन्शन केले नसतील तर मग आपण जर फक्त सिलेबसनुसार गेलो तर आउटपुट मिळेल का? पूर्व परीक्षेला हा जो सिलेबस मेन्शन केलेला आहे याच्यासोबतच तुम्हाला हे सुद्धा टॉपिक करावे लागतील, हा पॉईंट लक्षात घ्या. या लेक्चरमधून सगळ्यात पहिल्यांदा इनिशियल गोष्ट काय कळाली, कुठले टॉपिक करायचे अभ्यासाच्या म्हणजे सिलेबसच्या व्यतिरिक्त, हे व्हॅल्यू ॲडिशन म्हणून तुम्ही लिहून घेऊ शकता.
चला, पहिला पॉईंट कळाला कुठला? सिलेबसचा. टॉपिक्स क्लिअर झाले का? पूर्व परीक्षेचे टॉपिक फक्त आयोगाने सिलेबसमध्ये मेन्शन केलेले एवढेच नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन मी आत्ता जवळपास पाच सहा टॉपिकचे नावं दिलेले आहेत तुम्हाला, ते क्लिअर झाले का सांगा. दुसरी स्टेज येते, आपण टार्गेट करतोय पंधरा क्वेश्चन इकॉनॉमिक्सचे. त्यातली पहिली स्टेज काय होती? सिलेबस नीट माहिती असणं. आता दुसरी स्टेज येते पी वाय क्यू. आपण काय करतो, सिलेबस बघितला, टॉपिक कुठला आहे काय, त्याच्यानुतर त्याच्यानंतर बुक्सकडे जातो. ठीक आहे, कुठलं एखादं बुक सिलेक्ट केलं, हा जो एरिया आहे ना हा हा आपल्याकडून तेवढा परफेक्ट होत नाही बऱ्यापैकी. पी वाय क्यूबद्दल एकतर आपण पी वाय क्यू वाचून घेतो किंवा पी वाय क्यू सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. कदाचित ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडून होत आहेत, पण एक्झॅक्टली सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो करायला पाहिजे, तो होत नाही, ते म्हणजे ॲनालिसिस. आणि मग या दोघातला फरक काय? पी वाय क्यू तुम्ही ज्यावेळेला वाचता, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करता, तुम्ही ज्या अभ्यास ज्या ज्या पुस्तकातून अभ्यास केला यातून काही प्रश्न सॉल्व्ह होतात, काही होत नाहीत, आणि मग पुढे जातात तसंच. ह्याच्यातून काय होणार? फॅमिलीयर होतील प्रश्न, कळल दहापैकी पाच आले, पाच नाही आले, अजून अभ्यास कराल, अजून परत सॉल्व्ह कराल, तर मग दहापैकी आता आठ आले, दोन नाही आले, आणि एक वेळ अशी येईल की दहापैकी दहा आले, हरकत नाही. काही वेळ आता अशी येईल की पी वाय क्यू पूर्ण पाठ झालेले असतील तुम्हाला, आणि मग काय वाचायची सुद्धा गरज नाही, पी वाय क्यू बघितलं की उत्तर सांगाल, हे पण झालं. ह्याच्यातून काय घेतलं, फक्त रीड आणि सॉल्व्ह करून तुम्हाला पाठ झालेत आणि लक्षात आलं की मला आता अभ्यास झालेला आहे. इथंच परत सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सुरू होतो. तुम्ही ह्याला पण टिक करता, पी वाय क्यू बघितले, सॉल्व्ह पण केले, आणि मग बुक्सकडे जाता, असं वाटतं की परत या बुक्सवर आता परीक्षा देता येईल, आणि पेपरमध्ये गेल्यानंतर असं ॲव्हरेज स्कोर येतो, अभ्यास केलेला आहे, पी वाय क्यू केलेले आहेत सगळे, आणि तरी मार्क का नाहीत? कारण पी वाय क्यू ॲनालिसिस करायचं राहिलं. आणि पी वाय क्यू ॲनालिसिस म्हणजे काही नाही, ह्याच्यात तुम्ही पी वाय क्यूतून क्वेश्चन पॅटर्न हा नेमका कसा आहे हे विचार करायचंच राहिलं. कसा आहे म्हणजेच इकॉनॉमिक्समध्ये किती प्रश्न कन्सेप्टवर असतात, फॅक्ट्सवर काही प्रश्न असतात का, ते कसे असतात, करंटवर काही प्रश्न आहेत का, ते कसे असतात, त्याला म्हणायचं पी वाय क्यू ॲनालिसिस. आपण जास्तीत जास्त काय करतो, टॉपिकची नावं बाजूला काढतो फक्त. राष्ट्रीय उत्पन्नावर प्रश्न आहे, सार्वजनिक वित्तावर आहे, कर प्रणालीवर आहे, पण तुम्ही त्या त्या टॉपिकमध्ये कन्सेप्टवर प्रश्न कसे आहेत बघा, फॅक्ट्सवर आणि करंटवर, आणि याच्यानुसार मग तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुमचा सिलेबस कव्हर केला पाहिजे. कशानुसार? पी वाय क्यू ॲनालिसिसनुसार.
आणि ह्या गोष्टी जर क्लिअर झाल्या ह्या अनालिसिसमधून, आणि मग जेव्हा तुम्ही एखादं पुस्तक वाचता तेव्हा बरोबर तुमचा एक अप्रोच डेव्हलप डेव्हलप झालेला असतो, तो म्हणजे कुठला? एम सी क्यू अप्रोच किंवा एक्झाम ओरिएंटेड अप्रोच. परीक्षेची नेमकी डिमांड काही तुम्हाला कळतंय. म्हणजे अजूनही लक्षात घ्या, येणारी परीक्षा तुमची नोव्हेंबरची गट ब गट क पूर्व परीक्षा जर क्रॅक करायची असेल तर पहिली स्टेज ही नाही की आपण नुसते पुस्तकं घेणे आणि वाचायला सुरुवात करणे. पहिली स्टेज मी परत सांगेल, सिलेबस नीट समजून घ्या आणि टॉपिक एकदा डिसाईड करून घ्या. ते झाल्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट हे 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 केल्याशिवाय अजिबात वाचायला सुरुवात करू नका. नीट समजून घ्या आयोगाला काय पाहिजे ते. इथं कन्सेप्ट, फॅक्ट्स आणि करंट. कन्सेप्टमध्ये पण अजून अंडरस्टँडिंग, ॲप्लिकेशन आणि इंटरलिंकिंग असे प्रश्न असतात. हा जर पॅटर्न आपल्याला कळालाच नाही तर तुम्ही काय पुस्तक वाचणार आहे? तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही वाचत जाता आणि काय होतं, आयोगाला जसं अपेक्षित असलेला अभ्यास न केल्यामुळं परीक्षेमध्ये आउटपुट मिळत नाही. तुम्ही तर फार मेहनत घेता, खूप अभ्यास करता, तर खूप रिडिंग केली बुक दोनदा नाही तीनदा, सर रिव्हिजन झाले तीन तीनदा, पण ते फायदाच नाही ना. तर तुम्हाला हे क्वेश्चन पॅटर्न माहीत नाही, अंडरस्टँडिंग बेस्ड क्वेश्चन कसे आहेत, ॲप्लिकेशन काय, इंटरलिंकिंग कसे, दाखवतो पुढे मी आता. त्याच्यानंतर फॅक्ट्स. फॅक्ट्स किती महत्त्वाचे आहेत किंवा फॅक्ट्सबाबतही आपण काय करतो, वरवर अभ्यास करतो. फॅक्ट्सबाबतही फार क्लोज ऑप्शन असलेले सुद्धा आयोग प्रश्न टाकायला लागलाय. मग होतं काय, आपण चारपैकी दोन ऑप्शन एलिमिनेट करतो, दोनमध्ये प्रॉब्लेम येतं. एकंदरीत काय, फॅक्ट्स वरवरचे असल्यामुळं आपल्याला असं वाटतं की वाचले तर चार ऑप्शनपैकी मी एक निवडल, पण तसं होत नाही. मग इथं परफेक्शन पाहिजे, to the point fact part पाहिजे तुम्हाला. आणि इथं करंटमध्ये येतं बजेट आणि सर्वे. कंबाईनचे विद्यार्थी शक्यतो याच्याकडे दुर्लक्ष करतात, पण मग परीक्षेत प्रश्न येतो, मग बजेट आणि सर्वे वाचायचं का नाही ठरवा. एवढ्या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर तिन्ही अँगलनी तयारी करणं अपेक्षित आहे. इथंपर्यंत क्लिअर झालं का सांगा. चला, काय सांगितलं लक्षात आलं का? थोडीफार आयडिया आली का, डायरेक्शन मिळाली का? काय इकॉनॉमिक्सची सुरुवात कशी करायची, मग ती जुने विद्यार्थी असू द्या किंवा नवीन विद्यार्थी असू द्यात, कोणाचं रिव्हिजन चालू असेल किंवा कोणाचा स्टडी चालू केला असेल आता, काही असलं तरी तुम्हाला हा पॅटर्न किंवा हा प्रोटोकॉल फॉलो करावा लागेल, तरच आउटपुट मिळेल. सांगा, याच्याशिवाय सुरुवात करण्यात काहीच अर्थ नाही. चल कन्फर्मेशन द्या एकदा, म्हणजे पुढे जाऊयात.
हां, बॅचची इन्फॉर्मेशन तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. हा Syllabus, त्याचे टॉपिक. आणि आता हे कुठल्याही पुस्तकात ज्यावेळेला जाल ना तेव्हा एवढे टॉपिक दिसतील तुम्हाला. हे ह्याच्यामध्ये हे जे टॉपिक आहे ह्याच्यावर पूर्व परीक्षेला करंटच्या अँगलनी किंवा योजनेच्या अँगलनी प्रश्न येतात, गव्हर्नमेंट स्कीम. त्यामुळे हे कोर टॉपिक मेन्सचे आहेत. इकडं या टॉपिकचं सेग्रिगेशन काय केलेलं आहे मी, एकदम बेसिक, म्हणजे आर्थिक वाढ काय, आर्थिक विकास काय, समाजवादी भांडवलशाही अर्थव्यवस्था, इव्हन सूक्ष्म अर्थशास्त्र, समग्र अर्थशास्त्र हे काय, हे बेसिक आपल्याला इथं माहिती पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट याला स्टार मार्क करा. तुम्हाला कंबाईनला प्रीला हायेस्ट वेटेज असलेले टॉपिक कुठले, तर हे इथे लिस्ट ही लिहून घेऊ शकता तुम्ही. मागच्या प्रश्नपत्रिका काढा, तुम्हाला मॅक्झिमम प्रश्न या टॉपिकवर दिसतील. म्हणजे एकूण टॉपिकची लिस्ट जवळपास पंचवीस ते तीस टॉपिक इकॉनॉमिक्समध्ये आहेत. आणि मग एवढे सगळे एकदाच करायचे का? त्याच्यामध्ये हायेस्ट फोकस कशावर करायचा इथं, म्हणजे रिव्हिजन स्टेजमध्ये असाल किंवा कुठल्याही कंबाईन आणि त्यातही प्री करायचे असेल तर तुम्हाला हे इकडचा एरिया ठीक आहे. आणि बुक तुमच्याकडे कुठलं बुक आहे त्याच्यानुसार तुम्ही डिसाईड करा. पण economics guide book more than sufficient. ह्याच्यामध्ये सगळे प्रीचे जे काही अँगल आहेत अपेक्षित असलेले तुम्हाला त्याच्यात कव्हर होतील. सो डिसाईड करून घ्या. आणि हीच एडिशन असणार आहे, आता नवीन कुठलीही येणार नाही यावर्षी. त्याच्यामुळं नवीन अपडेटेड डेटा जो आहे तो तुम्हाला सेपरेटली ह्याच्यात टाकलेला आहे टेलिग्रामवर आपल्या, जी करंटची पी डी एफ आहे ती ही आहेत. आता आयोगाचे प्रश्न, हे झालं इतके वेळ. हा झाला आपला एक पार्ट या लेक्चरचा की काय करायला पाहिजे इकॉनॉमीची सुरुवात करत असाल किंवा रिव्हिजन करत असाल, what ever, तुम्हाला ही स्टेज फॉलो करावी लागेल. पहिल्यांदा टॉपिक ठरवावे लागतील आणि त्याच्यानंतर मग पी वाय क्यू बघा आणि पी वाय क्यूनुसार तुमच्या अभ्यासाचा जो काही अप्रोच आहे तो डेव्हलप करावा लागेल. जे कंटेंट सेम असतो पण आयोग कसं विचारतो, म्हणजे आपण एखादी कन्सेप्ट बघा ना, तुम्ही समजून घ्या किंवा फॅक्ट पण पाठ करा. ते आपल्याला असं वाटतं की सर मी सांगू शकतो मित्रांना डिस्कस करताना बोलताना कन्सेप्ट माहिती मला, मी सांगितली आहे, पण तीच कन्सेप्ट तोच फॅक्ट जर परीक्षेत प्रश्नाच्या स्वरूपात आला तर सांगता येत नाही. This is called as M C Q approach किंवा एक्झाम ओरिएंटेड अप्रोच. म्हणजे हा आहे वाचलेलाच कंटेंट, वाचलेलाच डेटा हा फिरून जर विचारला तर आपल्याला सांगता येत नाही. हा ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे आपल्या इकॉनॉमिक्सचा. आणि हे तुम्ही खूप जास्त अभ्यास केला, खूप जास्त रीड केलं आणि मग कळाल्यानंतर काही फायदा नाही. त्यामुळे सुरुवातीलाच हा अप्रोच डेव्हलप करा. आता इथं बघा काही उदाहरण दाखवतो. हा पेपर आहे बरं का आत्ताचा प्रीचा, हा लोकसंख्येच्या अँगलने सोडून द्या, आपण इकॉनॉमिक्सचा बघू. हा हे बघा, महागाई topic C P I W P I हे आहे ना तुम्हाला. C P I for industrial worker, C P I for rural labour, C P I for त्याच्यानंतर agriculture labour, C P I for urban non manual worker वगैरे असे सी पी आयचे प्रकार आहेत. त्यात तिथं काय विचारले? Industrial worker. मग हे जर नीट बघितले तर हे भारतातील सर्व कामगारांना लागू होते, मग त्याचे कार्यक्षेत्र कोणतेही असो. केवळ किमान वेतन निश्चित करण्यासाठी हे वस्तू व सेवांच्या एका निश्चित बास्केटवर आधारित असते, जे कधीही बदलत नाही. आणि औद्योगिक कामगारांना हे असे सगळे स्टेटमेंट जर नीट बघितलात तर काय खरे आहे विचारलंय आणि याच्यामध्ये फक्त ड आहे, वरचे तीन ऑप्शन हे चुकीचे आहेत का? आता सीपीआय म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स, आपण ते केलेला असतो, तो कोणासाठी आहे? तर हे सर्व कामगारांना जर लागू होत असेल तर मग इथं वेगळं इंडस्ट्रियल वर्कर का दिलंय? तसं द्यायला नाही पाहिजे ना. C P I for industrial worker वेगळं, ॲग्रिकल्चर लेबर वेगळे, रुरल वेगळे आणि अर्बनचे वेगळे, हे वेगवेगळे ना, म्हणजे सर्वांना लागू होत नाही. मग हा अप्रोच समजून घ्या. आणि आता इथून पुढं C P I W P I वाचताना तुम्हाला हे लक्षात येईल. नेक्स्ट, केवळ किमान वेतन निश्चित करण्यासाठी वापरला जाते. परत इथे शब्द काय? केवळ. ह्या उद्देश फक्त त्याचा एवढाच आहे का? तर नाही. आणि हे वस्तू आणि सेवांच्या एका निश्चित बास्केट आधारित जे कधीही बदलत नाही असं नसतं. आपण जे निकष विचारात घेतो C P I W P I काढताना कुठलेही त्याची जी गुड्स अँड सर्व्हिसेसची बास्केट आहे किंवा आपण ते घटक म्हणून विचारात घेतलेले, तर हे काही ठराविक कालावधीनंतर अपडेट होत असतात, बदलत असतात, जे कधीही नाही बदलत असं थोडी असतं ते, त्यामुळे तेही गेलं. आणि मग हे मात्र इथलचं बरोबर आहे. लक्षात आलं? म्हणजे आपण ज्या गोष्टी वाचतोय तर त्या कशा विचारल्या जातात हे कशातून कळतं? पीवायक्यू. म्हणून पीवायक्यू अनालिसिस महत्वाचं आहे. तुम्ही पीवायक्यू कितीही वाचून फायदा नाही, किंवा सॉल्व्ह करा, पाठ करा, फायदा नाही. त्यातून समजून घ्या प्रश्न कसा विचारलाय, पर्याय कसे असतात. हा झाला एक प्रश्न. नेक्स्ट या इकडं आता आरबीआय टॉपिक आपण करतोय. आरबीआय मध्येच हा प्रश्न आहे, क्वालिटेटिव्ह, गुणात्मक आणि संख्यात्मक. मध्यवर्ती बँक म्हणजे आरबीआय. आरबीआयच्या गुणात्मक पतनियंत्रणाचे साधन. आता ज्याचा अभ्यास आहे त्याला माहिती आहे संख्यात्मक साधना आणि गुणात्मक साधना, C R R, S L R, bank rate, repo rate, open market operation वगैरे हे सगळे. मी तर काय दिलेलं आहे? कर्जाचे उपभोग नियंत्रण, उपभोग कर्जाचे नियंत्रण, आदेशामार्फत नियंत्रण, कर्ज तारण आणि खुल्या बाजारातील म्हणजे ओपन मार्केट ऑपरेशन. हा एक असा ऑप्शन आहे ज्याला आपण ओपन मार्केट ऑपरेशन म्हणतो, जे ह्याच्यात येत नाही. कशात? गुणात्मक. म्हणजे सगळे ऑप्शन कशाचे? गुणात्मक साधनाचे. आता तुम्ही इथून पुढे आरबीआय हा टॉपिक करताना संख्यात्मक साधनं कुठली आणि गुणात्मक साधनं कुठली ही व्यवस्थित करणं अपेक्षित आहे, कारण प्रश्नाचं स्वरूप असं आहे, तुम्हाला कन्फ्यूज करणार, तिथं एकत्रित टाकणार, मिक्स टाकणार. मग हे कसलं साधन आहे? हे संख्यात्मक आहे आणि बाकीचे गुणात्मक आहे. लक्षात येतंय का? हे सुरुवातीला का गरजेचं आहे? आणि मग याच्यानुसार जर अभ्यास नाही केला तर लक्षात घ्या, सगळेजण अभ्यास करतात ना, मग मार्क मोजक्याच जणांना येतात, कारण त्यांनी पीओक्यूचा अभ्यास केलेला असतो, अनालिसिस केलेलं असतं. कळतंय का इथपर्यंत? एकदा कन्फर्मेशन द्या मला. चला, काय चाललंय सांगतोय, लक्षात येतंय का?
थॉट प्रोसेस डेव्हलप होतीये का इकॉनॉमिक्सकडे बघण्याची? मी जी तुम्हाला आत्ताची बॅच सांगितली इंटिग्रेटेड बॅचची, त्या बॅचमध्ये असेल आपली सगळी फॅकल्टी किंवा मी स्वतः इकॉनॉमिक्सबाबत याच गोष्टी बॅचमध्ये वारंवार सांगत असतो. शिकवताना पी वाय क्यूचा बेस अजिबात सोडत नाहीत आम्ही. म्हणजे जे काही कंटेंट असेल तर ते अशाच पद्धतीनं की परीक्षेत हे विचारलेलं आहे किंवा विचारलं जाऊ शकतो किंवा प्रश्न असा फ्रेम होतो याच्यानुसार टीचिंग असते बॅचमध्ये. त्यामुळे आवर्जून विचार करा, जे इंटिग्रेटेड बॅच मी तुम्हाला सांगितली आहे ती जॉईन करायची का नाही. आणि हे समजून न घेता जर आपण अभ्यास केला तर काय फायदा आहे? हे बघा ना, हे तेच टॉपिक आहे पण कसा विचारलेला आहे हे माहिती पाहिजे ना आपल्याला. योजना, योजनेवरचं आहे, ठीक आहे. समजा आता हे कोर इकॉनॉमिक्सचा पार्ट नाही, आपण योजनेवर नंतर बोलू, आधी फक्त कोर इकॉनॉमिक्स घेऊ. हे पण करंटचं आहे. हां, हे इथं केळकर समिती. आता कुठलीही समिती घ्या, दारिद्र्यविषयक समिती, राष्ट्रीय उत्पन्नाची समिती, करविषयक समित्या, ह्या सगळ्या इथं विजय केळकर समिती असं नाव दिलंय. आणि मग या समितीचा अहवाल कशाशी संबंधित आहे? मग प्रशासकीय सुधारणा आहे, व्यापारविषयक सुधारणा, वित्तीय किंवा अप्रत्यक्ष करविषयक. आता ह्या दोन्हीबद्दल डाऊट आहे, कारण दोन्ही ऑप्शन त्याला लागू होऊ शकतात. तो कॉन्ट्रा कॉन्ट्राडिक्शनचा भाग आहे, तो सोडून द्या, कॉन्ट्रोवर्सी जी आहे ती. आयोगाने कुठलं उत्तर दिलंय, चूक की बरोबर, ते तुम्हाला नंतर ह्याच्यात कळेल कंटेंटमध्ये. पण सांगायचा उद्देश काय, कुठलीही एखादी समिती आहे ती कशा संबंधित आहे एवढं माहिती पाहिजे. फॅक्च्युअल डेटा हे ॲज it is आहे, ह्याच्यात कन्सेप्ट नाही काही, ह्याच्यात काय अंडरस्टँडिंग नाही करायची आहे. समित्या कशा संबंधित आहे आणि त्याची स्थापनेचे वर्ष, ती समिती कुठल्या वर्षीची आहे. नेक्स्ट, हा हा प्रश्न. आता इथं एकदम कन्सेप्च्युअल क्लिअरिटी पाहिजे तुम्हाला. कुठला टॉपिक आहे? राष्ट्रीय उत्पन्न टॉपिक. असे दोन स्टेटमेंट येतात. स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणजेच नेट नॅशनल प्रोडक्ट आणि हे म्हणजे जी एन पी आणि एन एन पी, कशाची व्हॅल्यू जास्त असते, कशाची व्हॅल्यू कमी असते, याच्यासाठी कन्सेप्च्युअल क्लिअरिटी पाहिजे. एक्झॅक्टली जी डी पी काय, जी एन पी काय, एन डी पी काय, एन एन पी काय, या कन्सेप्ट क्लिअर असल्याशिवाय याचं उत्तर कसं देता येईल? काय मोठं आणि काय छोटं कसं कळत? म्हणजे आपण gross national product G N P हे म्हणजे देशांतर्गत उत्पन्न प्लस आयात प्लस निर्यात मायनस आयात करतो, त्याची व्हॅल्यू येते. समजा याचा आकडा शंभर. आणि एन एन पी म्हणजेच काय करतो, N N P is equal to G N P minus घसारा, डेप्रिसिएशन. मग हे इथं एन एन पी म्हणजे काय, त्याचा फॉर्म्युला आहे जी एन पी मायनस घसारा. इथं जी एन पी किती, शंभर, समजा घसारा वीस आहे, आकडा किती आला ऐंशी. मग हा काय मिळाला आपल्याला एन एन पी.
तो जी एन पी शंभर आहे आणि एन एन पी किती, ऐंशी आहे, म्हणजेच एन एन पी कमी असतो, छोटा असतो as compare to G N P. मग घसारा आपण मायनस केल्यानंतरच ती व्हॅल्यू मिळते म्हणल्यानंतर ऑब्व्हियसली एन एन पी नेहमी काय असणार आहे, कमीच असणार आहे. ही कन्सेप्च्युअल क्लिअरिटी अंडरस्टँडिंग असेल तर हे विधानं चुकी बरोबर ठरवता येतात, बरोबर. त्याच्यानंतर आता इथं क्लिअर कट सांगितलं, स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन हे नेहमीच कमी असते, स्टेटमेंट is correct. आणि इथं स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश असतो तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश नसतो, परत तोच मुद्दा, कन्सेप्ट क्लिअर असल्याशिवाय उत्तर देता येत नाही. नेक्स्ट, हा इथं परत ही योजना आहे, हे पण येस. इथं बघा आता हा प्रश्न, आपण सार्वजनिक वित्त हा टॉपिक कसा करणं अपेक्षित आहे, भारतीय अर्थसंकल्पासंदर्भात खालील विधाने कुठले बरोबर ते सांगायचं. म्हणजे बजेट सार्वजनिक वित्त टॉपिक करतो पण त्याच्यावर प्रश्न कसे येतात, अर्थसंकल्प म्हणून ज्यावेळेला आपण समजून घेतो त्याच्यामध्ये काय काय मेन्शन केलेलं असतं, हे एकूण जमा आणि खर्च असतं का, राजकोषीय तूट असते का, का प्राथमिक तूट असते का, अजून कुठली तूट असते काय, तो टॉपिक जर नीट केला की लक्षात येतं की बजेटमध्ये काय काय मेन्शन केलेलं असतं. तर भरपूर डेटा असतो, सगळ्याच एवढ्या तुटी नाही, बऱ्यापैकी सगळ्यात तुटी तिथे मेन्शन केलेले असतात, उत्पन्न पण मेन्शन केलेलं असतं, खर्च पण मेन्शन केलेलं असतं. हा बेसिक पार्ट आहे, हे कळालं की हे असे प्रश्न करतात. आता हे सरळ सरळ परत फॅक्ट आहे ॲग्रीच्या संदर्भात, सगळ्या क्रांत्या आहेत, कुठली क्रांती कशा संबंधित आहे ह्याला अजिबात काही अंडरस्टँडिंग कन्सेप्ट नाही आहे. हे तुम्हाला पाठ केले की तो बॉक्स एक मार्क मिळतोय. हे पॉलिटीचा अँगल आहे. आता आपण बजेट एवढं करतो, भारतीय संविधानाचे अनुच्छेद केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा किती केलेली आहे, म्हणजे सरळ सरळ अर्थसंकल्पासंदर्भात कुठलं आर्टिकल आहे राज्यघटनेमध्ये, साधा फॅक्ट आहे, एवढं माहिती पाहिजे. आता इथं काय तुम्ही इकॉनॉमिक्सच अभ्यास केला पाहिजे असं नाही, पॉलिटीमध्ये पण तुम्हाला सगळे आर्टिकल पाठ केली की याचं उत्तर मिळून जातं. पुन्हा कन्सेप्ट राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिक संदर्भात, म्हणजे एकंदरीत तुम्हाला काही प्रश्न हे पूर्णतः संकल्पनाच्या आधारावर असतात, ते क्लिअर असल्याशिवाय उत्तर मिळत नाही. लोकसंख्या, आता हे परत इथं मी भरपूर वेळा सांगितलेला आहे हा प्रश्न, मानव मानवी गरिबी निर्देशांक याच्या जागी म्हणजे ह्युमन पॉवर्टी इंडेक्स याच्या जागी काय आलेला आहे, मल्टी डायमेन्शन पॉवर्टी इंडेक्स. ही संकल्पना जी आहे कधी आलेली आहे, कुठल्या वर्षी आलेली आहे, परत साधा बेसिक फॅक्ट्स. हे हिस्ट्रीच्या ह्याच्यानुसार आहे, करंटच्या ह्याच्यात परत सेम करंट.
योजना. येस, ठीक आहे, इथंपर्यंत झाला. हा पेपर बघितल्यानंतर, हे प्रश्न बघितल्यानंतर काय लक्षात येत आहे? म्हणजे अजून तर तुम्ही पूर्ण ॲनालिसिस केलं नाही, शांतपणे बघितलं नाही स्वतः. मी इथं फक्त प्रश्न दाखवले, याच्यावरून काय जाणवलं मला सांगा आवर्जून. चला इथंच डेमो द्या. मी जे म्हणतो ना तुम्हाला, एकदम पहिली स्लाइड दाखवतो आता. काय सांगितलं होतं, तुम्ही काय करणं अपेक्षित आहे या इथं. हे जर इकॉनॉमिक्सचा अभ्यास करायचा असेल, पंधरा क्वेश्चन टार्गेट करायचे असेल तुम्हाला, Syllabus आधी टॉपिक आणि पी वाय क्यू, नंतर ह्याचा रोल येतो. आणि इथं पी वाय क्यूवरून काय कळालं, क्वेश्चन पॅटर्न कळाला का? काही कन्सेप्टवर आहेत, काय फॅक्ट्सवर आहेत, काही करंटवर आहेत. आता हे अंडरस्टँडिंग, ॲप्लिकेशन, इंटरलिंकिंग हे हे जे सांगितलं ते प्रूव्ह झालं का सांगा. थोडीफार तरी आयडिया आली का? नोव्हेंबरसाठी जर आपल्याला तयारी करायची असेल कंबाईन प्री इकॉनॉमिक्स काय केलं पाहिजे, आणि याच गोष्टी तुम्हाला सांगतोय. हे हे ह्याच्याशिवाय हे कळत नाही. आणि मग तुम्ही इथून आता बुक जे आहे कुठलं, भले तुम्ही इकॉनॉमिक्स गाईड नका वापरू, दुसरं वापरा, हरकत नाही, पण मग त्या बुकमधून काय घ्यायचं आहे, कसं वाचायचं आहे, परीक्षेत प्रश्न कसा असतो, हे एकदा कळाल्यानंतर बरोबर तुम्ही ते ग्रास्प करता, समजून घेता. ठीक आहे, येस, हा झाला इथपर्यंत मी जे सांगितलं तो पार्ट. तर तुम्हाला काय डाऊट आहे का विचारा. मी माझ्याकडून एक बेसिक आयडिया दिली तुम्हाला. याच्यात एक अपडेट आहे, ते म्हणजे आता जे रक्षाबंधनचा आपला सण आहे त्याच्या संदर्भात ऑफर आहे, फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफ. हा कुपन कोड टाकायचा आणि सगळ्या बॅचेसवर, मग ती कंबाईनची असेल, राज्यसेवेची असेल किंवा सरळ सेवेची बॅच असेल, याचा फायदा घ्या. The infinity अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्ही हे कुपन टाकलात की कुठल्याही बॅचला तुम्हाला हे पर्सेंटेज एवढं फ्लॅट मिळेल डिस्काउंट. आणि काही डाऊट असेल तर हा ऑफिसचा नंबर आहे, याच्यावर कॉल करा. बॅचबद्दल परत सांगेल, जे आत्ता तयारी सुरू केलेली आहे किंवा आधी असेल पण प्रॉपर काय म्हणतो आपण डायरेक्शन मिळाली नाही, आउटपुट मिळालं नाही, आवर्जून बॅचबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे, विचार करा. कुठलाही डाऊट असेल तर कॉल करून तुम्ही डिटेल विचारू शकता. अजून हे वैशिष्ट्य सगळे सांगितले मी तुम्हाला ऑलरेडी, आणि हे स्टडी मटेरियल, त्याचसोबत पी वाय क्यूचं हे बुक या बॅचमध्ये मिळेल. Yes, so this is all about today's lecture.
हा कंटेंट व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमची फीडबॅक मेन्शन करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. The infinity अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कंबाईनसाठी किंवा राज्यसेवेसाठी इतर कुठल्याही एक्झामसाठी या सगळ्या अशा इनपुट्स तुम्हाला गोष्टी मिळतील. ठीक आहे, यस, बोला काय अच्छा बजेट या. हो हो बजेट आहे ना. काय होतं, आयोग विचारताना कदाचित कधी कधी दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वीचं बजेट विचारतं, पण आपलं काम काय की या वर्षीचं बजेट करणं. नाही तर होतं काय की खूप डेटा आहे त्याला, सगळं आपल्याकडं तेवढं करणं पॉसिबल नाही आपल्याने. त्यामुळे करंट जे बजेट आहे, सर्वे आहे, तेवढंच करायचं आपल्याला. ठीक आहे, चला अजून काय डाऊट आहे? चालतंय, चलो सो थांबू आपण, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.